नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, एम एन न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत. लोणावळा नगर परिषद पथविक्रेता सदस्य निवडणूक दोन हजार चोवीससाठी टपरी पथारी हातगाडी पंचायत महाराष्ट्राचे गतिशील विचार विकासात्मक धोरणसाठी निवडणूक रिंगणात आहेत. त्यांनी आम्हालाच मतदान करावे असे आवाहन केले. यात सर्वसाधारण महिला राखीव सौ निर्मला वसंत पांगारे, अनुसूचित जाती सर्वसाधारण श्री अशोक राम कदम, सर्वसाधारण गट श्री चव्हाण गणेश गोपाळ आणि सर्वसाधारण गटात श्री पोटफोडे संदीप लक्ष्मण लोणावळा शहरातील पथविक्रेत्यांच्या हक्कासाठी निवडणूक लढत आहेत. तरी मतदान दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस गुरुवार रोजी सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक शाळा क्रमांक एक, लोणावळा नगर परिषद येथे होणार आहे. पाहूया याबाबत काय म्हणाले उमेदवार आणि काय आहे त्यांचे पथविक्रेत्यांसाठी व्हिजन.
सौ निर्मला वसंत पांगारे.
अशोक राम कदम.
नमस्कार, गणेश गोपाळ चव्हाण.
नमस्कार, संदीप लक्ष्मण पोटफोडे.
गेली तीस वर्षापासून लोणावळा शहरामध्ये टपरी हातगाडी पथारी पंचायत महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री बाबा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लोणावळ्यातील सर्व पदाधिकारी, सदस्य, आम्ही स सर्व मिळून या लोणावळ्यामध्ये टपरी पंचायत ही संघटना चालवत आहोत. परंतु हे करत असताना राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी लो लोणावळा नगरपालिकेमध्ये होत नव्हती. बाबा कांबळे यांनी ज मुंबईतून जी आर आणले, त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टाची एक ऑर्डर आणून दिली की कोणताही व्यक्ती व्यावसायिक हा ह्याला तुम्ही रस्त्यापासून रस्त्यावरून उडवू शकत नाही, हाकलून देऊ शकत नाही. ही सुप्रीम कोर्टाची ऑर्डर होती. त्यानंतर आम्ही ही ऑर्डर लोणावळा नगरपालिकेतील मुख्याधिकारी, त्याचनंतर कोर्ट कमिटी यांना दिली व त्यानुसार त्यांनी त्यावरती मुक मंत्रालयातून संपूर्ण निर्देश घेतले व त्यानंतर राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची लोणावळा नगरपालिकेने पहिल्यांदा अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रातून कार्यवाही चालू केली. त्यामध्ये बायोमेट्रिक सर्वेक्षण करायचे ठरले. त्याआधी लोणावळा नगरपालिकेने स सवलतद्वारे नगरपालिकेमध्ये चिठ्ठ्या टाकण्यात आल्या. त्यानुसार काही ठिकाणी जागा मोजून दिल्या, त्या ठिकाणी व्यवसाय लोक करू लागलेत, आत्तापर्यंत करीत आहेत. साधारण दोनशे ते अडीचशे लोक व्यवसाय करीत आहेत, परंतु पुष्कळसे असे जवळजवळ दीडशे लोक आमच्या संघटनेची ही वंचित आहेत. हे करत असताना नुकत्याच नगरपालिकेने अचानक निव लोणावळा नगर परिषद पथविक्रेता दोन हजार चोवीसची निवडणूक लावलेली आहे. त्यानुसार आम्ही लोणावळ्यातील टपरी पथारी हातगाडीचे पंज सदस्य या निवडणुकीला सामोरे जात आहोत. तरी आम्ही आमचे पॅनलचे तीन आमचे उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. एक मुस्कान शेख, त्यानंतर सुजाता रमेश माळसकर आणि आकाश दशरथ परदेशी हे तीन बिनविरोध निवडून आलेले आहेत. तरी आता ह्या एकोणीस दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या टपरी पथारी हातगाडी पंचायतचे पॅनलचे उमेदवार सर्वसाधारण महिला विभागामध्ये निर्मला वसंत पांगारे, त्याचप्रमाणे ओबीसी अनुसूचित जातीमध्ये अन श्री अशोक राम कदम, त्याचप्रमाणे सर्वसाधारण विभागामध्ये आम्हाला प्रत्येकाला दोन ती दो दोन उमेदवार निश्चित करण्याचे आहेत. त्यामध्ये ग मी श्री गणेश गोपाळ चव्हाण त्या आणि प संदीप लक्ष्मण पोटफोडे हे आम्ही इलेक्शनला उभे आहोत. तरी सर्वांना आग्रहाची नम्र विनंती, प्रचंड बहुमताने आम्हा सर्वांना विजयी करावे ही नम्र विनंती. नोंदणीकृत यामध्ये सहाशे एकोणतीस सभासद आहेत आणि त्यानंतर यापैकी आप प्रत्येकाला चार मतदान मत चार जणांना मतदान करायचे आहे. दहा जण इलेक्शन मतदान मतदान उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे एक शाळा क्रमांक एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय माध्यम माध्यमिक विद्यालय डॉक्टर रानडेंच्या समोर या ठिकाणी एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी सकाळी सात ते पाच या वेळेत मतदान होणार आहे. तरी सर्वांनी मतदानाला येताना आधार कार्ड, पॅन कार्ड व इतर शासकीय काही ओळखपत्र असतील, इलेक्शनचं कार्ड वगैरे ते सुद्धा घेऊन यायचं आहे. धन्यवाद.
मी रमेश दशरथ माळसकर, टपरी पथारी हातगाडी पंचायत संघटना लोणावळा शहर कार्याध्यक्ष. आपल्याला ह्या बातमीपत्राच्या माध्यमातून एक जाहीर आवाहन करण्यात करतोय की सदर आम्ही लोणावळा नगरपालिकेने जी निवडणूक जाहीर केलेली आहे त्या जा त्या निवडणुकीसाठी आम्ही चार उमेदवार उभे केलेले आहेत. त्या चार उमेदवार आणि तीन उमेदवार आमचे बिनविरोध आलेले आहेत. चार उमेदवार त्यांना तुम्ही प्रचंड बहुसंख्येने निवडून द्यावं ही आपल्यास जाहीर आवाहन करत आहे. आम्ही ह्यापूर्वी संघटनेच्या माध्यमातून तीस ते पस्तीस वर्षे कार्य करत आहोत. पुढेही आम्हाला कार्य करायचं आहे. पहिली मतदार यादीमध्ये सहाशे एकोणतीस लोकांची अधिकृत नोंदणी झालेली आहे. वंचितांची पुनश्च नोंदणी होणार आहे. याच्यापासून कुणी वंचित राहणार नाही. सदर आत्ता पहिल्यांदा नगरपालिकेनं अधिकृत सभासद झालेले आहे. त्या सभासदांना आम्ही ओळखपत्र म्हणजे लोणावळा नगरपालिकेचा परवाना देणार आहे. दुसरं, त्यांना हक्काची कायमस्वरूपी बाजारपेठेत जागा उपलब्ध करून देणार आहे. तिसरं, शासनाच्या सुविधा उपलब्ध करून देणार आहे. त्याच्यात इतर सुविधांचाही लाभ त्यांना मिळवून देणार आहे. एक लोणावळ्यामध्ये उत्तम बाजारपेठ व्हावं हे आमचं स्वप्न आहे. याच्यापासून कुठलाही टपरीधारक, कुठलाही पथारीवाला वंचित राहणार नाही याची आम्ही शाश्वती देतो. सदर एक लोणावळा शहरामध्ये चांगल्या प्रकारचं उत्तम बाजारपेठ व्हावं त्यासाठी तुम्ही सर्वांनी आम्ही उभे केलेल्या उमेदवारांना निवडून द्यावं आणि बाहेरून येणारे लोंढे हे कायमस्वरूपी थांबवण्यासाठी, नगरपालिकेवर वेळोवेळी येणारे अतिक्रमण थांबवण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येऊन ह्या लोकांना निवडून देऊ आणि पुढे होणाऱ्या त्याला समोर जाऊ.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.